आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
धुळे शहरात छत्रपती शिवाजी महाराजांची 396वी जयंती जल्लोषात साजरी. धुळे शहरात छत्रपती शिवाजी महाराजांची 396वी जयंती मोठ्या दिमाखात आणि उत्साहपूर्ण वातावरणात साजरी करण्यात आली. सकाळपासूनच शहरात शिवभक्तांचा उत्साह ओसंडून वाहत होता. शिवजयंतीनिमित्त भव्य मिरवणूक, सांस्कृतिक कार्यक्रम आणि विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. शहरातील प्रमुख आकर्षण असलेल्या शिवतीर्थ परिसरासह विविध चौकांमध्ये आकर्षक विद्युत रोषणाई व देखावे उभारण्यात आले होते. संपूर्ण शहर भगव्या रंगात न्हाऊन निघाले होते. यावेळी खास उज्जैन येथून आलेल्या महाकाल की सवारी कला पथकानं अघोरी नृत्य सादर करत उपस्थितांची मनं जिंकली. त्यांच्या सादरीकरणाला नागरिकांनी उत्स्फूर्त दाद दिली. तसेच Nandurbar येथून आलेल्या आदिवासी कला पथकांनी इतिहास आणि युद्धकलेच्या प्रात्यक्षिकांसह पारंपरिक आदिवासी ढोल नृत्य सादर केले. त्यांच्या दमदार सादरीकरणामुळे कार्यक्रमाला विशेष रंगत आली. शिवजयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमांना मोठ्या संख्येनं शिवभक्तांनी उपस्थिती लावली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. विशेष म्हणजे यावर्षी प्रथमच शिवजयंती उत्सवात सर्वोच्च न्यायालयातील अधिवक्ता व राष्ट्र जागरण अभियानाच्या संयोजिका ॲडव्होकेट सुबुही खान यांनी उपस्थित राहून शिवभक्तांना मार्गदर्शन केले. त्यांना साक्री रोड युवक शिवजयंती उत्सव समिती व महिला युवती मंत्र मंडळ धुळे शहर यांच्या वतीनं निमंत्रित करण्यात आले होते. एकूणच शिवभक्तांच्या उत्साहात आणि सांस्कृतिक वैभवात न्हालेली ही शिवजयंती धुळेकरांच्या स्मरणात कायमचीच राहील अशीच ठरली आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, धुळे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.